मटन मोगलाई एकदम रेडी झालेली आहे. आता सर्वजण मटणाची वाट पाहत आहे. आता हे आम्ही मटण घेऊन जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही नवीन एक व्हिडिओ बनवणार आहे मटन मोगलाई. त्यासाठी आम्ही आता तनू, कमल, आम्ही आता चिंचवडला चाललो आहे मटण आणण्यासाठी. तर मटण आणल्यानंतर पुढची रेसिपी तुम्हाला दाखवतो. चलो.
चल चल चल.
आम्ही चाललो आहे आता मटण आणायला 1 किलो. आजचा मेनू आमचा मटन मोगलाई आहे. आता चाललो आहे दुकानात प्राधिकरण मार्गे. माझ्यासोबत आता मागं बसला आहे तनू, कॅमेरामन आमचा कमल. आता पुढं दुकान कोणतं आहे चांगलं, लाईन लाईन लागलेली असते तर दाखवतो तुम्हाला.
फेमस है इधर का.
फेमस मटन शॉप फेमस आहे. भेजा फ्राय. फ्रेश बकरा.
ये ऊपर.
ऐसा लगा था इसमें.
से थोड़ा आगे, थोड़ा आगे.
बस आज चेंबर है.
नहीं नहीं, चेम्बर पे नहीं अटकते.
नहीं नहीं, चेम्बर पे नहीं अटकेगी. लो लो.
लो आगे. जान दो, जान दो.
बस बस हो गया, जान क्या है.
अभी बनाएंगे मस्त मटन मोगलाई.
आता मटन आणले, चला.
चलो.
चला. मम्मी मासी.
यो बंद हो गया है. हाँ, वो सेफ्टी बेल्ट लगा है वो तो
मुझे नहीं मालूम, पर गैस नहीं है.
आया है ना.
कैसी करना पे है.
ब्लॉग बना रहे मटन.
मित्रांनो, मटन आणून मी व्यवस्थित सगळं धुवून घेतलं आहे. हे बघा, मटन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे आणि धुवून घेतल्यानंतर हे जाळीमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये हे असं मटणाचं पाणी खाली निघून जातं. हे सगळं मटणाचं पाणी निघून गेलं ना, ते व्यवस्थित मटण बनतं आहे. आता ह्या मटण मोगलाईसाठी मी दही घेतली आहे, काळी मिरी आहे, लवंग, अद्रक, खसखस, तीळ, हा कांदा कापून घेतला आहे. आणि मेन म्हणजे आलं, लसूण, ओलं खोबरं, पुदिना, कोथिंबीर, काजू आणि हिरव्या मिरच्या. आता हे सगळं मी व्यवस्थित बनवून या भांड्यामध्ये बनवणार आहे. दही टाकतो आहे मी 4 चमचे, 1 किलो मटण आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये काळी मिरी टाकतो आहे, मीठ टाकतो आपण, आपल्या हिशोबाने टाकायचं जसं पाहिजे प्रत्येकाला. पण हे फक्त आपण मिक्स करण्यासाठी मीठ टाकतोय. नंतर आपण परत मोगला मीठ टाकताना मीठ आपण टाकू शकतो.
सगळे
चाप, नल्ली, मांडी आणि मुंडी. चला आता पुढची प्रोसेस करू. मित्रांनो, आपण याला एवढंच तेल टाकतो, एवढंच मसाले फक्त गरम करण्यासाठी. हे गरम मसाले आहेत. हे तेजपत्ता आपण नंतर टाकणार आहे. हे बघा, याला फक्त हलवून घेणार. हे मसाले सगळे भाजून घेणार मी. लसूण टाकणार आहे. हिरवी मिरची, काजू, मित्रांनो, आपला हा मसाला सगळा मिक्सरमध्ये वाटून झाला आहे. हिरवी मिरची, पुदिना चटणी, कोथिंबीर आणि हे काजू, बदाम, कांदा सगळं यात व्यवस्थित टाकून खोबरं झालं आहे. हे मी सगळं आपण काळी मिरी टाकून मटण दही टाकून लावलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करू.
नमक,
आणि थोडासा बटर, टाकणार मटण, चाप, चाप, नल्ली, मोठा चाप, यात जास्तीत चाप आणले आपण, चाप. मटन मोगलाई, मटन मोगलाई जबरदस्त.
सुगंध पण खूप छान आहे.
आता ह्याला आपण कमी गॅसवर असा मसाला भाजण्यासाठी 15 मिनटं झाकून ठेवणार आहे. ओके, चला.
ओके झालं. आता भेटू 15 मिनिटं.
बघा ना, मटणाने पूर्ण पाणी सोडलं आहे. बऱ्यापैकी सगळं मसाला असा सुकून मटणाच्या वर आला आहे. बघा कसा मटणाच्या वर सगळा मसाला आला आहे, साईडने तेल आलं आहे. आता याला आपण जरा हलवून घेऊ, परत झाकून ठेवू. वा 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 वा, बघा कसा चाप शिजला आहे, मस्त, एकदम छान.
मस्त बना ना.
मैं आई इसलिए.
उन लोगों का स्टेटस क्या है एक्चुअल में?
बटर.
बटर.
एक बटर टाकला. मग या बटरने काय होतं, जे मटण आहे ते एकदम नरम होतं आणि याची बटरची चव त्या मटणात
थोड़ी देर बोले तो चलेगा।
12:30 बजे.
जाते.
किधर से भीमा कोरेगांव से? और पैसा आने वाला है
ये लोग अभी रामवाड़ी तक आएंगे.
तो इसमें बैठेंगे. मटन मिलने वाला नहीं उनको.
नहीं मिलने वाले आपको, नहीं मिलने वाला नहीं, नहीं मिलने वाला.
हाँ, नहीं देने वाले मिलने वाले नहीं, इसलिए बोल रहा बैठ बैठ के सामने, बैठ के सामने खाएंगे पर देंगे नहीं, अगर खाने के टाइम पे भी आया तो.
मेरे को मालूम है नहीं मिलने वाला. हम लोग सेट है उस चीज पे. चलेगा.
खाओ, बरोबर है कि नहीं? हाँ,
कैसा लग रहा मटन बना के?
एकदम मस्त खुशबू आ रही है. एकदम मस्त.
तन्वीरला मटन लय आवडलेलं आहे. आता आम्ही AC रूममध्ये चाललो आहे खाण्यासाठी.
येस.
आतमध्ये बघा सगळेजण वाट पाहत आहे.
तेव्हा देखो.
आ गए पीसेस.
हाँ, इसी
आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आराम से, आराम से.
आराम से भाई.
उसको रख दिया उधर.
एप्रिल महिन्यामधला दुसरा आठवडा.
हे दुसरा आठवडा.
गरमीच्यामुळं आम्ही एका रूममध्ये बसून सगळं मटण खाणार आहे.
एसी रूम मध्ये बसून.
AC रूममध्ये बसून. ग्रीन सलाड, मटन मोगलाई, रस्सा, याच्यामध्ये भात.
भात है.
अरे बंद कर, बंद कर. हा हा हा. अरे आंबे मोहर मोती जैसे बने हैं.
हाँ, सच्ची खुशबू.
इधर बैठो.
हाँ, बैठेंगे ना, रुक, उधर सरकेंगे.
उधर बैठे.
हाँ, अभी पक्के है मटन
मुगलाई.
मोगलाई.
मोगलाई.
मस्त.
अप्रतिम
<laughs>
चविष्ट.
इतना टेम्पटिंग लग रहा है.
शिजलंय का?
देखले ना.
नळी. नळीमध्ये माल आहे का?
है ना.
हा.
तो तेरे को कैसा लगा? मस्त मस्त, बहुत अच्छा बना.
कमल को सलाद.
नहीं नहीं, मेरे को बस कांदा दो उसमें.